काही महिन्यांपूर्वीच फोंडा आणि म्हार्दोळ police स्थानकांवर कॅश फॉर जॉब घोटाळा बराच गाजला, पण आता फोंडा भागातून लूटमारीचा नवीन प्रकार समोर आलाय. फोंड्याचा राखणदार श्री झरेश्वर देवाच्या नावानं बनावट लॉटरी विकण्याचा धंदा सुरू केल्याचं उघडकीस आल्यानं सगळेच अचंबित झालेत. त्यामुळं गोव्यातील लोकांनी अशा बनावट लॉटरीला बळी पडू नये असं आवाहन करण्यात आलंय. या प्रकारासंदर्भात फोंड्याचे नगरसेवक व्यंकटेश नाईक यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी आणि देवाच्या नावाखाली भक्तांना लुबाडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी देखील नगरसेवकांनी केली आहे. फोंडा शहरातील जुन्या बसस्थानकाजवळ झरेश्वर मंदिर आहे. या मंदिरात बुधवारी आणि गुरुवारी नवस करण्यासाठी भाविकांची गर्दी असते. यातील एका भाविकाला श्री झरेश्वर संगीत सांस्कृतिक संस्थेच्या नावानं बनावट लॉटरी विकली जात असल्याचं दिसून आलं. हा प्रकार समजताच नगरसेवक व्यंकटेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली स्थानिकांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. स्थानिक लोक दरवर्षी झरेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात, परंतु फोंड्यामध्ये श्री झरेश्वर संगीत सांस्कृतिक संस्था अशा नावाची कोणतीच संस्था अस्तित्वात नाहीये. त्यामुळं या प्रकाराबाबत तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी त्वरित कारवाई करण्याची गरज आहे असं देखील नगरसेवक नाईक यांनी नमूद केलंय. भक्त बक्षिसं जिंकण्याच्या आशेनं लॉटऱ्या खरेदी करत नसतात, तर त्यांच्यामार्फत झरेश्वर देवाला देणगी मिळेल म्हणून लॉटरी विकत घेतात. हा प्रकार म्हणजे देवाबद्दल लोकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे. बनावट लॉटरी तिकिटे प्रकाशित केल्याबद्दल आणि विकल्याबद्दल एका अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे असं व्यंकटेश नाईक यांनी पत्रकारांना सांगितलंय. लॉटरीवर केवळ रायकर असं नाव असून मोबाईल नंबर आहे. हा नंबर कोणाचा आहे त्याची चौकशी करण्याची मागणी नाईक यांनी केली आहे. बनावट लॉटरीचं पहिलं बक्षीस दोन लाखांचं आहे, दुसरं बक्षीस एक लाखाचं आहे, तिसरं बक्षीस पन्नास हजार रुपयांचं आहे, तर चौथं बक्षीस पंचवीस हजार रुपयांचं आहे. लॉटरीची किंमत दोनशे रुपये आहे. या लॉटरीवर संस्थेचे अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष आणि सचिवांचा नोंदणी क्रमांक नमूद करण्यात आलेला नाहीये. ही लॉटरीची तिकीटं गर्दीच्या ठिकाणी विकली जात आहेत. लोकांनी या प्रकाराला बळी पडू नये असं आवाहन नगरसेवक नाईक यांनी केले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.